झंझवीला भगव्याचा सन्मान तुम्ही जागवले, मरगळलेले मर्द मावळे तुम्ही घडविले, श्रींचे स्वराज्य ऐसे तुम्ही श्रीमंत योगी महाराष्ट्राचे कुलदैवत श्री शिव छत्रपती तुम्ही. नमस्कार, मी कनिष्का नितीन पाटील, इयत्ता चौथीची विद्यार्थिनी. छत्रपती शिवाजी महाराजांना विनम्र अभिवादन करून मी छत्रपती शिवराय या विषयावर माझे विचार मांडण्यास सुरुवात करते. या भारतभूमी एकतेविषयांचे राज्य असे स्वप्न पाहणारे आणि ते सत्यात उतरवणारे युगपुरुष म्हणजे छत्रपती shivajimaharaj. प्रवाहाबरोबर जाण्याचे नाकारून प्र खंड भारत मुक्तीचे स्वप्न पाहणारा राजा, गेल्या दीड हजार वर्षात हिंदुस्थानात स्वतःचे आरमार निर्माण करणारा राजा, विज्ञानाशी जवळीक साधत काळावर मात करणारा राजा. किती किती वर्णन करावे, त्यासाठी समर्थ रामदासांची प्रतिभाच हवी. समर्थ सांगतात, शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवा प्रताप, शिवरायांचा आठवा साक्षेप भूमंडळी. फाल्गुन मध्ये तृतीय शके पंधराशे एक्कावन्न म्हणजेच एकोणवीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरीवर जिजाऊंच्या पोटी एक पुत्र जन्मला. पुत्र जन्मावेळी शास्त्रीबुवा म्हणाले, राणीसाहेब, भाग्य उजाडलं, प्रत्यक्ष सूर्यपोटी जन्मला आहे. हे मूल जन्म जन्मांतरीचे पांग फेडील. शास्त्रीबुवांच्या या भाकिताने संपूर्ण शिवनेरीवर आनंद पसरला. शिवनेरीवर जन्मला म्हणून मोठ्या कौतुकाने बाळाचे नाव शिवाजी ठेवण्यात आले. प्रतिपदेच्या कलेप्रमाणे शिवबा मोठा होत होता. वयाला सात वर्षे पूर्ण झाल्यानंतर शिवबांच्या शिक्षणाला प्रारंभ झाला. वयाच्या अवघ्या बारा वर्षांपर्यंत त्यांनी लिहिण्या वाचण्यापासून ते घोड्यावर बसणे, दानपट्टा फिरवणे, तलवार चालवणे यांसारख्या विद्या अवगत केल्या. पंधरा एप्रिल सोळाशे पंचेचाळीसचा दिवस शिवराय आणि त्यांचे मावळे रायरेश्वराच्या देवळात कसली तरी खलबत करत होती. काय करत होती बरं ते? शिवराय मावळ्यांना सांगत होते, दुसऱ्याच्या ओंजळीने पाणी पिणे आम्हास मान्य नाही. स्वराज्य स्थापन व्हावे ही तर श्रींची इच्छा आहे. स्वराज्य स्थापन करण्यासाठी तुम्ही माझी साथ द्याल. सगळे मावळे शिवरायांसाठी जीव द्यायला एका पायावर तयार होते. झालं. त्या दिवशी शिवरायांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली आणि इथूनच सुरुवात झाली बाळ शिवबा ते छत्रपती shivajimaharaj या प्रवासाला. सोळाशे पंचेचाळीस ते सोळाशे ऐंशी या शिवरायांच्या संपूर्ण कारकिर्दीत सामर्थ्यशाली मोगलांचा किंवा विजापूरकरांचा असा एकही हिंदू किंवा मुस्लिम सेनानायक नव्हता की ज्याचा शिवरायांनी पराभव केला नाही. शहाजादे, इराणी व पठाणी सरदार तसेच जसवंत सिंग राठोड सारखे राजपूत राजे या सर्वांनी शिवरायांपुढे हात टेकले. अफजल खानाशी केलेले युद्ध असो, शाहिस्ता खानावर छापा असो, सुरतेची लूट असो की औरंगजेबाच्या दरबारात केलेला बिनधास्त प्रवेश असो, या सर्व गोष्टी त्यांच्यातील गुणांची प्रचिती देतात. शिवरायांनी आपल्या पन्नास वर्षाच्या कारकिर्दीत स्वराज्याचा विस्तार खूप वाढवला. स्वराज्यातील रयत सुखी झाली. स्वतः राजा असून देखील आपल्यापेक्षा मोठा असणाऱ्यांचा शिवरायांनी कायम मान राखला. त्यामुळे आज जवळजवळ साडेतीनशे ते चारशे वर्षे लोटून देखील जय भवानी म्हटल्यानंतर प्रत्येक मराठी माणसाच्या तोंडून जय शिवाजी मोठ्या कौतुकाने निघतं. अशा या राजाबद्दल जगविख्यात इतिहासकार अँडलँड टायबर्न म्हणतो, शिवरा छत्रपती शिवाजी महाराजांसारखे राजे जर आमच्या देशात जन्माला आले असते तर त्यांच्याच मूर्तीचा अक्षय ठेवा आमच्या डोक्यावर ठेवून आम्ही आनंदाने नाचलो असतो. म्हणूनच माझे शिवराय एका पारड्यात आणि तेहतीस कोटी देव एका पारड्यात. याचं कारण आहे याचं कारण असं आहे की तेहतीस कोटी देवांपैकी कोणी माणसाच्या जन्माला आलं होतं असं माझ्या ऐकीवर नाही, पण माणसाच्या जन्माला येऊन सुद्धा कर्तृत्वाच्या जोरावर देवत्वाला पोहोचता येतं. याचं जगातील एकमेव अद्वितीय उदाहरण म्हणजे छत्रपती shivajimaharaj. मित्रांनो, पासष्ट किलोची तलवार वाकवतो त्याचं नाव येसाजी. दोन हजार शत्रूंशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी शत्रूशी झुंजत राहतो त्याचं नाव तानाजी. घोडा आठ तासात दिल्लीवरून पुण्याला आणतो त्याचं नाव संताजी. शत्रूच्या छावणीत घुसून त्या छावणीचा मुकुट तोडून आणतो त्याचं नाव धनाजी. ढाण्या वाघाला सामोरा जातो आणि त्याला उभा फाडतो त्याचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र आणतो आणि स्वराज्याचे तोरण बांधतो त्याचं नाव शिवाजी. धन्यवाद.